आज मंगळवारी पैठण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात जालना लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारार्थ ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना नेते तथा विधान परिषद विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे, राष्ट्रवादी काँग्रेस ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री आमदार राजेश टोपे, विधान परिषदेचे आमदार राठोड, समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष सोहेल खान यांच्यासह महाविकास आघाडीचे दोन्ही मतदारसंघातील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आघाडीचे प्रमुख कार्यकर्त्यांनी डॉक्टर काळे यांना पैठण तालुक्यातून अधिक मताधिक्य देऊन विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. संजय वाघचौरे व दत्ता गोरडे, शिवसेना तालुका अध्यक्ष मनोज भाऊ पेरे यांनी पालकमंत्री व विद्यमान खासदार यांच्यावर सडकून टीका केली. उमेदवार कल्याण काळे यांनी निवडून आल्यानंतर मराठा, धनगर, मुस्लिम या जातींना आरक्षण मिळवून देण्याचं, कोळी बांधवांचा विरोध असलेला पैठण येथील सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करणार असल्याचं आश्वासन यावेळी दिलं. याप्रसंगी काँग्रेसचे माजी मंत्री अनिल पटेल, पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाघचौरे, मनोज भाऊ पेरे, रवींद्र काळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पैठण तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, युवा नेते दत्ता पाटील गोरडे, ॲडव्होकेट बद्रीनारायण भुमरे, निमेश पटेल, अंकुशराव रंधे, कांचन चाटे, विशाल वाघचौरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माऊली पाटील मुळे, अनिल घोडके, किरण शिंदे, उमेश पंडुरे, हमीद सर, कापसे पाटील, थोटे सर, मोहम्मद हनीफ शेख, मुश्ताक पठाण, मुख्तार पठाण, विनोद भाऊ तांबे, कल्याण भुकेले, सुरेश दुबाले, अशोक नाना आवटे, शिवसेनेचे शहर प्रमुख अजय परळकर, विलास भैया शेळके, उदयसिंह तवार, युवराज चावरे, संभाजी काटे, राखीताई परदेशी, शिवाजी घोडके, डॉक्टर सुरेश चौधरी, रफिक कादरी, बाबासाहेब पवार, रावसाहेब नाडे, शांताताई नरवडे, अंजली बांगर, सौ मानेताई, सदानंद खडसन, काँग्रेस, शिवसेना, समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी, गंगाधर गाडे यांच्या रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष, असंख्य नेते, महिला, पत्रकार, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी रईस मिल्ली, बुलंद आवाज, पैठण.